नमस्कार, मी अभिषेक. विघ्नहर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीचं वार वाहू लागलंय आणि त्यानंतरच विधानसभेच्या निवडणुकाही तोंडावर येऊन ठेपल्या. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर बरचसं पाणी पुलाखालून आता वाहून गेलंय. राजकीय उलथापालथ मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. पक्षातून त्या पक्षात कार्यकर्त्यांची, नेत्यांची ये जा देखील झालेली आहे. नेमकं शिरूर लोकसभा मतदारसंघात यंदाच्या पंचवार्षिकमध्ये काही वेगळा निकाल लागणार का याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. याच खासदारकीच्या निवडणुकीवर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत विघ्नहर टाइम्सचे संपादक आणि एक राजकीय विश्लेषक सुरेश वाणी सर. खरं तर आपण त्यांच्याकडनं या संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा नवे नवे लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांचा आणि एकंदरीतच राजकीय वातावरणाचा आढावा घेणार आहोत, कारण लवकरच निवडणुका पुढे येऊन ठेपलेल्या आहेत. अनेक मुद्दे या सभांच्या वेळी आता समोर येत आहेत. कुणी 15 वर्ष सत्ता भोगली आहे तर कुणी नुकताच राजकारणात येऊ पाहतोय, तर नवनवीन चेहरे अजूनही राजकारणात अनेक दिसू लागलेले आहेत. या सगळ्याचा या निवडणुकीवरती काही परिणाम होणार आहे का, या सगळ्यावरती चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत वाणी सर. सर, आपलं सर्वप्रथम आपल्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत. खरं तर आता जर आपण लोकसभेच्या निवडणुकीकडे जर पाहिलं तर आपण शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे शिवसेना आणि भाजप युती आणि दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडी ह्या दोन्ही पक्षांचा जर आपण विचार केला तर दोन्हींचाही सध्या जर एक विचार केला तर प्राबल्य आपल्याला सारखं दिसतं या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. प्रत्येक जण म्हणतोय मी विजयी होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा जर आपण विचार केला तर सुरुवातीला लांडे यांचं, विलास लांडे यांचं नाव पुढे आलं. त्यांनी सर्वत्र चाकणपासून तर आण्याच्या खिंडीपर्यंत फ्लेक्सबाजी झाली. अनेक ते म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीचे उमेदवार म्हणून ते कामालाही लागले, परंतु अचानक कुठं मासे शिंकले आणि पवार साहेबांनी दुसऱ्या पक्षातून उमेदवार आयात केला आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणून ठेवलं. आणि आता त्या मतदाराला विजयी करण्यासाठी सगळेच जण कंबर कसतात. तर एकीकडे एक कसलेला पैलवान आपण म्हणूया की राजकारणात ज्यांचा गाढा अभ्यास आहे, प्रशासनाचा ज्यांचा गाढा अभ्यास आहे, असे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे देखील या रिंगणात आहेत. खरं तर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे युद्ध आता सगळीकडे पाहायला मिळते. एकमेकांच्या सभा चालू आहेत, आरोप प्रत्यारोप चालू आहेत, परंतु कुठेतरी या आरोप प्रत्यारोपांमध्ये वैयक्तिक पातळीवरची टीका आता होऊ लागलेली आहे. सर्वात प्रथम ह्या राष्ट्रवादी काँग्रेसचा हे जे आहे की आयात केलेल्या उमेदवार यांनी आता जनतेच्या समोर उभा केलेला आहे. जनतेने नेमका याच्यावरती विश्वास कसा ठेवायचा आणि हे जे काही आरोप प्रत्यारोप चालू आहेत हे वैयक्तिक पातळीवरती गेलेले हे कितपत योग्य आहे?
राजकारणामध्ये कोण कोणाचा कायमचा मित्र अथवा शत्रू नसतो. निवडणुका म्हटलं तर चार कार्यकर्ते येणार, चार नेते जाणार येणार. आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर तसा हा शिरूर लोकसभा मतदारसंघ म्हणजे पूर्वीचा खेड मतदारसंघ हा पवार साहेबांचा बालेकिल्ला. परंतु शिवाजीराव आढळराव यांनी शिवसेनेकडून उमेदवारी घेतली, चांगलं काम करत राहिले आणि हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला सर केला. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने डॉक्टर अमोल कोल्हे एक आयात करून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजीरावांची चांगल्या प्रकारे लढत होताना दिसते, परंतु शिवाजीराव आढळराव हे कसलेले पहिलवान आहेत, त्यांचं काम चांगलं राहिलेलं आहे, सर्वसामान्य जनता त्यांच्याबरोबर आहे. डॉक्टर अमोल कोल्हे संभाजी मालिकेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, एक चांगला कलाकार आहे, सर्वांच्या घरामध्ये गेलेला आहे, परंतु ह्या मतदारसंघामध्ये असं भरीव काही काम केलेलं नाही. एक नेता आणि अभिनेता हा फरक राहणार आहे. हे एक मात्र नक्कीच की आढळरावांचं पाणी मात्र कोल्हेंनी तापवलंय हे काही अंशी खरं पण आहे.
नक्कीच ते तुम्ही जसं म्हणताय तोही मुद्दा तितकाच खरा आहे, परंतु आपण जर एक त्याचा विचार केला की आता प्रत्येक कार्यकर्त्याला किंवा प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला असं वाटणं साहजिक आहे की माझा उमेदवार निवडून येणार आहे, परंतु आता सर्वत्र असं बोललं जाते, म्हणजे आपल्याला कुठल्याही पक्षाची बाजू घेऊन चर्चा करायची नाही, परंतु असं बोललं जाते सर्वसाधारणपणे की अमोल कोल्हे हे विजयी होणार आहेत, कारण त्यांच्या सभांना प्रचंड प्रमाणावरती गर्दी होते किंवा त्यांची भाषणं ऐकायला लोक मोठ्या प्रमाणावर उत्सुक असतात. तर हे असंही असू शकतं ना की ते एक सेलिब्रिटी आहे म्हणून त्यांना पाहायला गर्दी होणं, ते सेलिब्रिटी आहे म्हणून त्यांच्यावर सेल्फी काढायला गर्दी होणं, किंवा अनेक राजकीय नेते आजही राजकारणात असे आहेत की त्यांच्या सभांना मोठ्या प्रमाणावर गर्दी होते, परंतु त्याचं मतात परिवर्तन होतच असं नाही. मग कुठेतरी कार्यकर्त्यांनी देखील आपला मोह आवरता घेतला पाहिजे. कुठेतरी म्हणजे आपण जे म्हणतो चहापेक्षा किटली गरम, अशी काहीशी कार्यकर्त्यांची अवस्था आता पाहायला मिळते. कारण दुसरीकडे आपण सोशल मीडिया जर पाहिलं तर सोशल मीडिया देखील कार्यकर्ते अतिशय खालच्या पातळीवरची टीका करताना दिसतात, म्हणजे आमच्या भाषणांना खूप गर्दी होते म्हणजे आम्ही विजय होणारच. तर हे जे काही आता चालू आहे आणि त्याच्यावर वैयक्तिक पातळीवरती जाणं आणि त्याच्यावर वैयक्तिक वाद निर्माण होणं ह्याचं प्रचंड प्रमाण वाढले, तर ह्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
सोशल मीडियाचा चांगल्या पद्धतीने उपयोग करायला पाहिजे, परंतु तो दुर्दैवाने होत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते आहेत अनेक वर्ष त्यांच्याकडे सत्ता तशी नाही, त्यामुळे त्यांची थोडीशी चलबिचल झालेली आहे. अमोल कोल्हेंसारखा एक कोरा चेहरा त्यांना मिळाला आहे, विजयाची त्यांना खात्री वाटते. राहिला प्रश्न होणारी गर्दी, गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होईल का याला एक बरंच शंकेचे कंगोरे आहेत. कारण हे जे तरुणाई आहे किंवा जी लोक कोल्हेंकडे येतात, सेल्फी काढतात, याचं मतात रूपांतर होण्याची शक्यता तशी फारशी वाटत नाही. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही नेते आहेत त्यांचे जे काही निर्णय आहेत हे अनेक निर्णय वादातीत ठरलेले आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने म्हणावा असा ॲडव्हान्टेज जनतेला आपलंसं करण्यासाठी जो काही प्रयत्न केला तो म्हणावा असा एवढा फारसा चांगला झालेला नाही. यांच्यावर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसवर मतदारांची जी नाराजी आहे ती फारशी कमी झालेली नाही. नरेंद्र मोदी यांच्यावर महागाईमुळे खूप प्रचंड नाराजी होती, परंतु पुलवामाचा जो हल्ला झाला त्यानंतर या सरकारने पाकिस्तानमध्ये घुसून जे अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, देशाचं संरक्षण महत्त्वाचं हे लोकांना कुठेतरी पटतंय आणि म्हणून लोकांचा सेना भाजपवरचा काही अंशी विश्वास वाढलेला आहे. राहिला आपल्या मतदारसंघाचा प्रश्न, तर पवार साहेबांच्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांना त्यांच्या पक्षाचा स्वतःचा एकही कार्यकर्ता गेल्या 5 वर्षामध्ये तयार करता आला नाही, त्याची पण खंत आहे. अमोल कोल्हे शिवसेनेमधून इकडे आलेले आहेत, त्यांना कितपत यश येईल? कार्यकर्ते आज प्रचंड ताकदीनं म्हणतायत विजय आमचाच आहे. त्यांच्या सभांना त्यांना पाहण्यासाठी गर्दी खूप होते, ते घोड्यावरनं बसून प्रचार करतायत, त्यांचं व्हिजन वेगवेगळं आहे. शिवनेरी किल्ल्याचा विकास करणार, वढू तुळापूरचा विकास करणार. आढळरावांचे काही अनेक मुद्दे असे आहेत की त्यांनी मार्गी पण लावले, काही मुद्दे त्यांना सोडवता पण आले नाही. बैलगाड्याचा प्रश्न जरी न्यायालयामध्ये प्रलंबित असला तरी गेल्या 5 वर्षामध्ये सरकार त्यांचं होतं, ते कायदा करू शकत होते. विमानतळाचा प्रश्न आढळरावांच्या काही वेळेला भूमिका वेगवेगळ्या राहिलेल्या आहेत. कधी असं म्हणतायत की अगोदरच्या सरकारमुळे विमानतळ तिकडे गेलं, काही वेळेला असं म्हणतायत की शेतकऱ्यांची मी बाजू घेतली, त्यामुळे त्याही प्रश्नासंदर्भामध्ये सर्वसामान्य जनता संभ्रम अवस्थेमध्ये आहे. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न थोडासा किचकट आहे, तो आढळरावांमुळे मार्गी लागतोय, परंतु एवढे वर्ष सुटला नाही. साहजिकच लोक टीका करतायत, परंतु एक नक्कीच आहे, आढळराव एक माणूस प्रामाणिक आहे, कोणाच्या बाकीच्या भानगडीत पडत नाही, त्यांच्यावर 1 रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप नाही. आज जरी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जास्त प्रमाणामध्ये कोल्ह्यांच्या बरोबर दिसत असले तरी आढळरावांचं पारडं आज जड आहे हे नक्कीच आहे. आढळरावांचा तालुका आंबेगावमध्ये आहे. आता आंबेगावमध्ये मतदार काय करतात, नेते काय करतात हे सर्वश्रुत आहे. ह्या दोन्ही ठिकाणची म्हणजे आंबेगावची नक्कीच काही अंशी सेटिंग आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. पाहूया आता निवडणुकीमध्ये नक्की काय होतंय ते. जुन्नर तालुक्याचं एक सांगावं लागेल की जुन्नर तालुक्यामधले उमेदवार कोल्हे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये खुश आहे. ज्या अतुल बेनकेंनी गेल्या 4-4.5 वर्षामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढवलेली आहे, परंतु उद्या सुदैवाने समजा अमोल कोल्हे जर खासदार झाले तर अतुल बेनकेंच्या नेतृत्वाचं काय, हा पण प्रश्न भविष्यकाळामध्ये निर्माण होऊ शकतो.
मला ह्याच मुद्द्याकडे खरं तर तुम्हाला घेऊन यायचंय. तोच एक मुद्दा जुन्नर तालुक्यासाठी तरी महत्वाचा आहे, परंतु आपण पूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघावर बोलतोय. त्याच अनुषंगाने माझा मतदारसंघ ओरिएंटेड एक प्रश्न असा आहे की जे अमोल कोल्हे आता असं सांगतायत की बैलगाड्याचा प्रश्न खासदारांना सोडवता नाही आला, ज्यावेळेस बैलगाडा सुरू होईल त्यावेळेस हा पट्ट्या पहिल्या बारीमुळे घोडी धरणार, असं एक वक्तव्य अमोल कोल्हे यांनी केलं होतं. ज्या खासदारावरती आता अमोल कोल्हे टीका करतायत त्याच पक्षाचे स्वतः अमोल कोल्हे उपनेते होते, त्याच्यावरती ते असं सांगतायत की मी पक्षाचा नेतृत्व करत होतो, माझ्याकडे पक्षाची पद होतं, त्यामुळे पक्षाचं पद असताना मी त्याच्यात काही फारसं काही काम करू शकत नाही. परंतु अमोल कोल्हे खासदारांच्या पाठीमागे लागून किंवा इथे गावी येऊन तिथल्या लोकांना भेटून, बैलगाडा मालकांना भेटून त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधलेला आजपर्यंत कधीही पाहायला मिळाला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खासदार असतील किंवा जुन्नरचे आमदार असतील किंवा बाकीची इतर पक्षाची मंडळी जी असतील किंवा स्वतः अतुल बेनके असतील, हे देखील लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होताना दिसतात, परंतु तसे अमोल कोल्हे आजपर्यंत दिसले नाही. मग सर्वसामान्य शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनतेने अमोल कोल्हेवर का विश्वास ठेवायचा? कारण त्याच्या पाठीमागचं प्रामुख्याने कारण असं आहे की ते एका भाषणात म्हणाले की मी डॉक्टर झालो, मग मी तिथून डॉक्टरकी सोडली, मग मी अभिनय क्षेत्राकडे वळालो, आता अभिनय क्षेत्राला सुद्धा मी खासदार झाल्यानंतर रामराम ठोकणार आणि तुमची सेवा करणार आहे. मग हे एवढे 2-2 3-3 फील्ड सोडून आल्यानंतर सुद्धा ते जनतेची सेवा करतीलच याचा ठोस पुरावा जनतेने काय घ्यायचा? मग जनतेने त्यांच्यावर विश्वास का ठेवायचा असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतोय. याच्यावर तुम्ही काय सांगाल?
कसं मराठीमध्ये एक म्हण आहे, पाण्यात म्हैस आणि तिची बाहेर किंमत. अमोल कोल्हे एक चांगला कलाकार आहे, अमोल कोल्हे एक चांगला प्रवक्ता आहे, अमोल कोल्हेंचं वक्तृत्व खूप चांगलं आहे, त्यांचे शब्दफेक खूप चांगले आहे. त्या शब्दफेकीमुळे कार्यकर्ते मतदार त्यांच्यावर खुश होतात नक्कीच. अमोल कोल्हे शिवसेनेमध्ये असताना हे प्रश्न मार्गी लावू शकत होते, पाठपुरावा करू शकत होते, पण तसं ते करू शकले नाही. बैलगाड्याच्या विषयावर ते जे म्हणतायत की बैलगाडा शर्यत सुरू झाली तर घाटामध्ये बैलांच्या पुढे मी घोडी धरील, परंतु जे ज्या पक्षातनं उभे राहिलेले आहेत त्या पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय पवारसाहेब आणि त्यांचे बाकीचे नेते बैलगाडा शर्यत सुरू व्हावी म्हणून फारसे उत्साही नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे अमोल कोल्हेंचं बोलणं आणि प्रत्यक्ष कृती करणं याच्यामध्ये खूप फरक दिसणार आहे. त्या उलट आढळरावांनी व्यक्तिगत स्वतःचे पैसे घालूनही हा विषय पुढे नेलेला आहे. परंतु एक नक्कीच की सेना भाजपचं सरकार सत्तेवर असतानाही आढळरावांना कायदा करता आला नाही, हेही त्यांचं अपयश आहे. उद्या समजा अमोल कोल्हे विजयी झाले आणि केंद्रामध्ये जर भाजप सेनेचं सरकार आलं तर अमोल कोल्हे बैलगाडीची शर्यत कशी सुरू करणार हाही प्रश्न अनुत्तरणीय राहतो. आता पाहूया अमोल कोल्हेंचं नक्की पुढचं विजन काय असणार आहे आणि जनता त्यांना कितपत स्वीकारते.
नक्कीच अमोल कोल्हे विजय होणार का किंवा गाड्याचा प्रश्न अमोल कोल्हेंच्या माध्यमातून मार्गी लागणार का, हे अनेक प्रश्न खरं तर आहेत. परंतु याच निवडणुकीमध्ये एक महत्वाचा प्रामुख्याने आणि संपूर्ण महाराष्ट्रातच नाही किंवा आपल्या मतदारसंघातच नाही की संपूर्ण भारताच्या राजकीय अस्तित्वाला किंवा राजकीय एका संपूर्ण वातावरणाला लागलेली कीड ते म्हणजे जातीचं राजकारण. ते कुठेतरी जातीचं राजकारण किंवा जातीवादाचं राजकारण कुठेतरी शिरूर लोकसभा मतदारसंघात होताना दिसतं, याच्याकडे आपण कसं पाहताय?
नाही, मुळामध्ये तर कसं आहे, माणूस जन्माला येताना कुठली जात घेऊन येत नाही. अमोल कोल्हेंची जात कुठली, आढळरावांची जात कुठली हा एक विषय वेगळा आहे. कार्यकर्ते थोडंसं आपापल्या परीनं वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचार करत असतात, परंतु जातीचा फारसा काही परिणाम होईल असं वाटत नाही. शेवटी कंटेंट महत्त्वाचा आहे. कोणती कामं तुम्ही मार्गी लावणार आहेत, आढळरावांनी कोणते प्रश्न मार्गी लावलेले आहेत याच्यावर निवडणूक होते. जात पाहून फार लोक मतदान करतील असं होणार नाही आणि जे कोणी असं जातीचं राजकारण करत असेल तर ते त्यांच्याच उमेदवारांना घातक पण ठरू शकतं.
पण नक्कीच वाणी साहेब, या निवडणुकीत म्हणजे आपण 2014ची किंवा 2009ची जर निवडणूक पाहिली तर त्या तुलनेमध्ये ही निवडणूक थोडीशी वेगळी आहे असं मी म्हणेल. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की ग्रामपंचायतीची निवडणूक जर आपण पाहिली म्हणजे आपण साधारणतः असं म्हणतो की निवडणूक जितकी छोटी तितकी ती व्यक्ती केंद्रित होत जाते, परंतु खासदारकीची एवढी देश पातळीवरची निवडणूक असताना देखील शिरूर लोकसभा मतदारसंघात ही निवडणूक व्यक्ती केंद्रित झाली असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, मुळामध्ये कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा हा शिरूर पुणे जिल्हा संपूर्ण पवारसाहेबांचा बालेकिल्ला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना यश येत नाही हे मोठं शल्य आहे. त्यांच्या पक्षामध्ये त्यांना उमेदवार पण मिळत नाही हे पण शल्य आहे. डॉक्टर अमोल कोल्हे त्यांना आयात करावे लागले हे वास्तव आहे. आढळरावांनी गेले 15 वर्षामध्ये खूप कामं केलेली आहेत. अमोल कोल्हे कलाकार आहेत, त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये साहजिकच माध्यमांचं खूप मोठं लक्ष लागलेलं आहे. अमोल कोल्हे कुठेही गेले, वेगळं काही केलं, मॉर्निंग वॉकला गेले, सायकलिंग केली तर त्याची बातमी होते. अमोल कोल्हे आपल्या गावात आलेत, लोक फोटो काढतात. अमोल कोल्हे आपल्या गावामध्ये सभेला आलेत. तरुणांची संख्या बरोबर वाढते, परंतु ही वाढलेली संख्या किंवा जे सेल्फी काढतात त्याचं मतात रूपांतर होईलच असं नाही. त्या उलट आढळरावांच्या सभेंना जरी गर्दी कमी दिसत असली तरी आढळरावांना प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांना कार्यकर्ता माहीत आहे, ते फोनवरनं बोलू शकतात, सखाराम तुझं काय चाललंय, हरिभाऊ तुझं काय चाललंय. त्या मानाने डॉक्टर अमोल कोल्हे यांना गावातील कोणताही कार्यकर्ता तसा माहीत नाही, केवळ अभिनय आणि एक कलाकार म्हणूनच आज ते मतदारांना सामोरे जात आहेत आणि मतदारही एक कलाकार आहे, यावेळेस आपण बदली करून पाहायचं का असा प्रचार होतोय.
नाही, परंतु महाराष्ट्राच्या लोकसभेचा जर आपण विचार केला, म्हणजे महाराष्ट्रात जेवढे लोकसभा मतदारसंघ आहेत त्याचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये मुंबईमध्ये सुरुवातीला अभिनेते गोविंदा यांना देखील खासदारकीची उमेदवारी देण्यात आली होती. गोविंदा त्या ठिकाणावरून निवडून आले, नंतर तिथल्याच लोकांना पुन्हा फलक लावा लागला की आमचे खासदार चोरीला गेलेत, आमचे खासदार वॉन्टेड आहेत. पण हीच काहीशी परिस्थिती अमोल कोल्हेंवरती सुद्धा भविष्यात ओढावू शकते. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की तो मुंबईतला मतदारसंघ आहे आणि मुंबईतला मतदारसंघ पाहता तशी तिथली लोक राजकारणाशी फारसे निगडीत नसतात किंवा त्यांचे फारसे प्रश्न त्याच्यामुळे अडत नाहीत. परंतु शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 60 ते 70% भाग ग्रामीण आहे आणि लोकांचे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न तिथे अडकलेले असतात. आता देखील निवडणुकीच्या काळात देखील अमोल कोल्हे हे शूटिंगसाठी मुंबईला जात आहेत, भले ते त्यांचं काम आहे ते केलं पाहिजे, परंतु तीच काहीशी मुंबईतली परिस्थिती शिरूर लोकसभा मतदारसंघात उद्भवणार नाही कशावरून, मग जनतेने नंतर कुणाकडे पाहायचं हाही प्रश्न उद्भवतोच ना.
नाही, मुळामध्ये गोविंदा आणि डॉक्टर अमोल कोल्हे हा थोडासा विषय वेगळा आहे. अमोल कोल्हे ह्या मातीत जन्मलेला आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे.
राहिला प्रश्न तो आता 4 दिवसापूर्वी मुंबईला का गेला होता, तर ती संभाजी मालिका जी आहे ही शेवटच्या स्टेपला आलेली आहे. महत्त्वाचं शूटिंग बाकी होतं, अमोल कोल्हेंनी जाणं गरजेचं होतं. राहिला प्रश्न भविष्यकाळामध्ये जर कोल्हे निवडून आले तर मतदारांनी कुठे जायचं? काही अंशी तुमच्या म्हणण्यामध्ये तथ्य पण आहे, परंतु पूर्वीसारखं राजकारण आता राहिलेलं नाही. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल अशी म्हणणारी पुढची पिढी आहे. जर कोल्हे निवडून आले तर कोल्हेंना मतदारांमध्येच मतदारसंघामध्येच थांबावं लागेल. परंतु एखादा कलाकार पाठ केलेल्या स्क्रिप्टमध्ये बोलतो तसं प्रत्यक्ष कृती करतोच का याबद्दल शंका असते. अमोल कोल्हे भविष्यकाळामध्ये कसं वागतील, कसं करतील हे आज सांगणं कठीण आहे.
नक्कीच अमोल कोल्हे हे एक उत्कृष्ट अभिनेते आहेत, त्याबद्दल दुमतच नाही. त्यांचं त्या क्षेत्रामधलं काम अतिशय उल्लेखनीय आहे. परंतु आपल्या पत्रकारितेमध्ये आपण नेहमी असं म्हणतो की पत्रकारिता माणसाला ही झोपू देत नाही. त्याच्या अंगातला पत्रकार हा नेहमी सजग होतो, तो आपोआप सजग होतो. तसंच एका कलाकाराचं आहे, त्याच्या अंगातली कला त्याला कधी शांत बसू देत नाही. हेच काहीच निवडणूक विजयी झाल्यानंतर देखील अमोल कोल्हेंच्या बाबतीत होणार नाही, हाही एक सर्वसामान्य जनतेच्या मनातला प्रश्न आहे. आणि हा सर्वसामान्य काही राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलेला हाही एक प्रश्न आहे. याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
कसं आहे, निवडणूक राजकारण ही सुद्धा आता एक कलाच आहे. निवडणुकीमध्ये, प्रचारामध्ये, लोकांमध्ये भेटताना सुद्धा वेगवेगळ्या कलेने बोलावं लागतं. अमोल कोल्हे कलाकार आहे, जर उद्या ते खासदार झाले तर कदाचित ते अभिनय क्षेत्र सोडून पण देऊ शकतील. जर त्यांना राजकारणामध्ये कितपत यश आहे, प्रश्न असा आहे की विश्वासार्हतेचा पण प्रश्न आहे. ते शिवसेनेमध्ये का गेले, शिवसेना का सोडली याचं उत्तर त्यांनी अजून लोकांना दिलेलं नाही. शिवसेना पक्ष का सोडला हे त्यांना लोकांना सांगावंच लागणार आहे. शेवटी विश्वासार्हता ही सगळ्यात महत्त्वाची असते आणि जर ती विश्वासार्हता बिल्टअप झाली नाही तर भविष्यकाळामध्ये फार काळ लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. आज मात्र डॉक्टर अमोल कोल्हे मूळ विषयांना बगल देतात. आढळरावांनी 15 वर्ष काहीच केलं नाही असं म्हणतात, परंतु 5 वर्ष हेच अमोल कोल्हे शिवसेनेमध्ये होते तेव्हा जाब का विचारला नाही किंवा जे प्रश्न रेंगाळत पडलेले होते ते प्रश्न सोडवण्यासाठी आढळरावांच्या मागे का लागले नाही, हे सगळ्याची उत्तरं मतदार निवडणुकीमध्ये त्यांनाही देतील आणि आढळरावांनाही त्याचे काही अंशी परिणाम पण भोगावे लागतील. परंतु आढळराव आणि डॉक्टर कोल्हे या सामना किंवा ह्या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले हे तितकंच खरं आहे.
संपूर्ण महाराष्ट्राचं या निवडणुकीकडे लक्ष लागले हे जरी तुमचं म्हणणं ते 100% खरं आहे. कारण शेवटी महाराष्ट्रभर गाजत असलेली संभाजी महाराजांची मालिका आहे, तर लोकांच्या तो अतिशय काळजाला भेटणारा विषय आणि त्याच्यावरती अभिनय करणारे डॉक्टर अमोल कोल्हे हा सर्वांच्याच उत्सुकतेचा विषय आहे. परंतु आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातून थोडं तालुक्याकडे जर आलं तर अनेक वर्ष जुन्नर तालुक्याचे आमदार राहिलेले माननीय वल्लभ शेटजी बेनके खरं तर सर्वांनाच आदरणीय असं व्यक्तिमत्व आहे ते तालुक्यामध्ये. त्यांचे चिरंजीव डॉक्टर अतुल बेनके हे देखील विधानसभेला आता उत्सुक आहेत, परंतु अनेक वर्ष अनेक दिवस ते लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होताना आपण पाहतोय आणि कुठेतरी आमदारकीचं मागच्या पंचवार्षिकला अतुल शेटला संधी मिळाली, परंतु दुर्दैवाने ते विजय होऊ शकले नाही. आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने याच जुन्नर तालुक्यातले डॉक्टर अमोल कोल्हे हे खासदारकीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी आणले. कुठंतरी कोल्हे आणि बेनके भविष्यातलं शीतयुद्ध तुम्हाला जाणवत नाही?
नाही, कसं राजकारणामध्ये काय होईल आणि काय होणार नाही हे आज सांगणं तरी कठीण आहे, पण एक मात्र नक्कीच डॉक्टर अमोल कोल्हे जर खासदार झाले तर बंगल्यावरचं राजकारण अमोल कोल्हेंच्या घरी येईल हे वास्तव आहे.
म्हणजे सत्ता केंद्र बदलू शकता असं तुम्ही
हे साहजिकच आहे, म्हणजे कोणी असलं तरी हे साहजिक आहे, असं होतंच. आता दुर्दैवाने कसं, म्हणजे दुर्दैवाने असं म्हणता येणार नाही, परंतु आंबेगावमध्ये खासदारही त्याच तालुक्यातले, आमदारही त्याच तालुक्यातले, जरी वेगवेगळ्या पक्षाचे असले तरी तिथल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना खूप अलर्ट राहावं लागतंय.
नक्कीच. खरं तर आता खासदारकीची निवडणूक लागलेली आहे, परंतु आपण जर संपूर्ण राजकारणाकडे पाहिलं तर जसे अमोल कोल्हे शिवसेनेतून राष्ट्रवादीत आले, <clears throat> तसेच मनसेचे एकमेव महाराष्ट्रातले असलेले जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे हे देखील आता आपल्या स्वगृही परतले आणि कुठेतरी शिवसेनेच्या गोटामध्ये देखील आता काहीशी चलबिचल पाहायला मिळते. आशाताई बुचकेंचा एक वेगळा गट आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर शरद सोनवणे शिवसेनेत आल्यानंतर ते प्रचार प्रमुख म्हणून मोठ्या जोशामध्ये आढळराव पाटलांचा प्रचार करताना दिसत आहेत. परंतु लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर लगेचच विधानसभेची निवडणूक लागते. विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेच्या समोर जे चेहरे दिसतात, अतुल बेनके, आमदार शरददादा सोनवणे, आशाताई बुचके आणि काही प्रमाणात सत्यशीलदादा शेरकर, हे जे चार चेहरे दिसत आहेत तर त्यात एकाच पक्षातले दोन चेहरे आहेत आणि दुसरे पुन्हा एकाच पक्षातले दोन चेहरे आहेत. म्हणजे आघाडीचे दोन चेहरे ते एकाच पक्षातले म्हणता येईल आणि बाकी दोन शिवसेनेतले दोन चेहरे. तर हा सगळा गुंता कशा पद्धतीने सुटला जाईल, म्हणजे जनतेने ह्या सगळ्याकडे कसं पाहायचं, नेमकं काय सांगाल?
आमदार शरददादा सोनवणे 2014ला जे आमदार झाले ते काही अंशी स्वकष्टाने झाले. इतर पक्षाच्याही नाराज कार्यकर्त्यांनी त्यांना मदत केली. ते शिवसेनेमध्ये आल्यानंतर ज्यांना काही भविष्यकाळामध्ये विधानसभा निवडणूक लढवायची ते नाराज असणं साहजिक आहे. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी ज्यांना पाडलं ते नाराज असणं साहजिक आहे. मुळामध्ये आमदार सोनवणे मनसेमध्ये होते, त्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीला पॅनल केलं, त्यांच्या पक्षाचा प्रचार करणार ते साहजिक आहे. ह्या निवडणुकीमध्ये सोनवणे सेनेमध्ये आले. मुळामध्ये पक्षाचे अध्यक्ष उद्धवसाहेब ठाकरे आहेत. पक्षात कोणाला घ्यायचं, कोणाचा कसा उपयोग करून घ्यायचा हे पक्षप्रमुख ठरवत असतात. समजा शिवसेनेने जर शरद सोनवणेंना घेतलं नसतं तर कदाचित शरद सोनवणे भारतीय जनता पार्टीमध्ये पण गेले असते. शिवसेना भाजपची युती झालेली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये जर असाच सेनेमध्ये अवमेळ राहिला असता तर उद्धव साहेबांनी ही विधानसभेची जागा भाजपला सोडली असती. शिवसेनेचा आमदार प्रत्येक पक्षाला वाटतं आपला असावा, उद्धव साहेबांनाही वाटतंय की इथला आमदार शिवसेनेचा असावा. शरद सोनवणेंचं काम चांगलं आहे, ते पुन्हा 2019ला निवडून येतील असं नेत्यांनाही वाटतंय, सोनवणे समर्थकांनाही वाटतंय.
आमदार सोनवणे शिवसेनेमध्ये आल्यामुळे साहजिकच स्थानिक काही मंडळी, इच्छुक मंडळी नाराज आहेत. त्याचा फटका आमदार शरददादा सोनवणे यांना बसणार आहे. परंतु आमदार शरददादा सोनवणे मार्केटिंग करायला, लोक आपली करायला अतिशय तरबेज आहेत. भविष्यकाळामध्ये हे वातावरण ते बऱ्यापैकी थोपू शकतील असं वाटतंय. राहिला प्रश्न आशाताई बुचकेंचा, तर आशाताई बुचके असं म्हणतायत की मला एनी how आमदार व्हायचंच आहे. लोकसभा निवडणुकीनंतर पुलाखालून बरंच पाणी व्हायचं आहे. यश अपयश, कोण विजय होतोय, कोणाचा पराभव होतोय, कोण कुठल्या पक्षात जातोय. आज तरी शरददादा सोनवणे शिवसेनेमध्ये आल्यामुळे शिवसेनेमध्ये गटबाजी आहे. आमदार शरददादा सोनवणे काही अंशी बॅकफुटवर गेलेत हे वास्तव आहे.
नक्कीच आमदार सोनवणे हे शिवसेनेत आल्यामुळे काही अंशी बॅक फुटला गेले असं तुमचं म्हणणं आहे. आमदार शरददादा सोनवणे जे आमदार झाले ते आजपर्यंत त्यांचं जे काही होतं ते स्वकर्तृत्वावर होतं, परंतु आता त्यांनी एका पक्षाची धुरा काही अंशी हातात घेतलेली आहे. शिवसेनेच्या माध्यमातून ते आता काम करतायत. कुठंतरी जे आमदार समर्थक होते, मग ते बाकी पक्षातलेही होते की ज्यांनी 14 मध्ये आमदार साहेबांना मदत केली होती, ते कुठंतरी आता नाराज झालेले आहेत. काही अंशी त्यांचं असं म्हणणं आहे की आमदार साहेबांनी शिवसेना पक्षात जायला नको हवं होतं, ते स्वबळावर ते आमदार झाले होते, त्यांचं काम चांगलं होतं, ते आहे त्याच पक्षात राहिले असते तरी ते पुन्हा आमदार होऊ शकले असते. हे सगळं त्यांचं म्हणणं. आणि एकीकडे आमदार साहेबांनी केलेला पक्षप्रवेश आणि त्याच्यामुळे नाराजी, त्याच्यामुळे पुन्हा पक्षात तयार झालेली गटबाजी, याच्यामुळे विधानसभेला दोन्ही पक्षांना म्हणजे सेनेला असेल किंवा राष्ट्रवादीला असेल, या दोन्ही पक्षांना याचा फटका आणि फायदा बसू शकतो. ते नेमकं कशा पद्धतीने तुम्ही सांगा?
नाही, मुळामध्ये कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसकडून अतुल बेनके इच्छुक आहेत, सत्यशील दादा शेरकरही इच्छुक आहेत. विधानसभेला आघाडीचा धर्म पाळला जावा, उमेदवारी आम्हाला मिळावी असंही त्यांचं म्हणणं आहे. सत्यशील शेरकरांना कारखाना चालवायचा आहे. सत्यशील शेरकर राजकारणामध्ये जास्त सक्रिय झाले तर कारखान्यावर काही मंडळी लक्ष घालू शकतात. शेरकरांची काही प्रमाणात अडचण पण निर्माण होऊ शकते. शरद सोनवणे एक कसलेला पैलवान आहे. राजकारणामध्ये बऱ्यापैकी ते धूर्तपणे खेळी खेळत आहेत, परंतु एक नक्कीच आहे की नाराजीचा फटका त्यांनाही बसू शकतो. अतुल बेनकेंचं स्ट्रक्चर तसं बेनके साहेबांनी चांगल्यापैकी रेडी स्ट्रक्चर होतं. अतुल बेनकेंना त्याचा म्हणावा असा फायदा करून घेता आला नाही. आजही पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न तसा आहे. शरददादा सोनवणे आपल्या परीनं सांगतायत, जुन्नर तालुक्यातील जनतेला मी जुलैपर्यंत पाणी देईल. सत्यशील शेरकर आंदोलन करतायत. अतुल बेनके मात्र ह्या सगळ्या गोष्टीकडं आज मात्र पाहण्याची भूमिका बजावत आहेत. पाण्याचा एवढा गंभीर प्रश्न असतानाही ते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गर्क आहेत. सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न जर व्यवस्थित हाताळले तर काहीतरी बदल होऊ शकतो. एक नक्की सेनेमध्येही दोन गट आमदार व्हायला इच्छुक आहेत, राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्येही दोन गट आमदार होण्यासाठी इच्छुक आहेत. आमदार तर एकालाच व्हायचं आहे. भविष्यकाळामध्ये सोंगट्या कशा पडतायत, कोण कुठल्या पक्षात जाईल सांगता येत नाही. लोकसभा निवडणुकीनंतर सेना भाजप जर दुभंगली तर आशाताई बुचकेही स्वगृही परतू शकतात. दोन्ही काँग्रेस दुभंगली तर सत्यशील शेरकर सुद्धा काँग्रेसचे उमेदवार असू शकतात. दोन्ही काँग्रेसला चांगल्यापैकी यश मिळालं, कदाचित सत्यशील शेरकर आघाडीचे उमेदवारही असू शकतात. राजकारणामध्ये कधी काही होऊ शकतं. आजचा मित्र उद्याचा दुश्मन, आजचा दुश्मन तो परवाचा मित्र होऊ शकतो.
नक्कीच राजकारणामध्ये आजचा मित्र हा उद्याचा शत्रू असू शकतो, परंतु राजकारणामध्ये पुन्हा पक्ष म्हणजे आपल्या सोबत परतल्यानंतरही पक्षातलेच पुन्हा शत्रू झालेत असंही काहीसं वातावरण जुन्नर तालुक्यामध्ये पाहायला मिळतंय. एकंदरीतच जुन्नर तालुक्यामध्ये किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघाची अवस्था जर आपण पाहिली तर आयात उमेदवारामुळे बऱ्याच प्रमाणावरती खळबळ शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. विधानसभेचा जर आपण विचार केला तर आमदार सोनवणेंच्या पक्षप्रवेशानंतर विधानसभेच्या गोटामध्ये अनेक खळबळ आपल्याला पाहायला मिळते किंवा अनेक बदल पाहायला मिळतात. अजूनही भविष्यामध्ये अनेक बदल आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतील. या सगळ्यामध्ये पिसली जाते किंवा या सगळ्यामध्ये अडकली जाते सर्वसामान्य जनता, तर या सर्वसामान्य जनतेला तुम्ही काय सांगाल?
नाही, मुळामध्ये शरद सोनवणे जे शिवसेनेमध्ये आले त्याचा फायदा खासदार शिवाजीराव आढळराव यांना नक्कीच होणार आहे. शरद सोनवणे अतिशय कष्टाळू माणूस आहे, जिद्दी आहे, मेहनती आहे आणि त्यांची संपूर्ण ताकद आढळरावांच्या पाठीशी राहणार आहे. त्याचा फायदा नक्कीच आढळरावांना होणार आहे. आता सर्वसामान्य जनता मुख्य बिचारी कोणी आहे का? अनेक प्रश्न शिल्लक आहेत. नोटबंदीचा विषय, GSTचा विषय, प्रचंड महागाई, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, अच्छे दिन लाएंगे, हे सगळे विषय तसेच जैसे ते आहेत. परंतु पुलवामाचा जो हल्ला झाला, आपल्या भारत देशाने पाकिस्तानमध्ये जाऊन जे अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, त्याच्यामुळे हे बाकीचे विषय सगळे बाजूला राहिले. भविष्य काळामध्ये असे वेगवेगळे प्रकार काही घडू शकतात आणि त्याच्यानंतर हे सगळ्या विषयांना बगल दिली जाऊ शकते आणि सोयीनुसार विषय बदलू शकतात. पण एक नक्कीच सोनवणे यांच्या प्रवेशामुळे शिवाजीराव आढळराव यांना काही अंशी ताकद मिळालेली आहे. आशाताई बुचकेवर ही सगळी मंडळी जरी नाराज झाली असली तरी ती नाराजीचा फटका आढळरावांना बसणार नाही, कोल्हेंना त्याचा फायदा होणार नाही. शेवटी जो शिवसैनिक असतो तो जरी नेत्यांवर नाराज असला तरी तो धनुष्य पाहून मतदान मात्र पक्षाच्या चिन्हावरच करतो आणि आढळरावांना फारसा फटका बसेल असं पण नाही. डॉक्टर अमोल कोल्हे जुन्नर तालुक्यातील जरी असले तरी अमोल कोल्हे ह्या तालुक्यामध्ये फार काळ वास्तव्यातले नाहीत, त्यामुळे फार लोक कोल्हेंच्या बाजूनेच राहतील आणि आढळरावांना फार मोठा फटका बसेल असं पण नाही. परंतु अमोल कोल्हे एक चांगला कलाकार आहे, एक मेहनती आहे, तालुक्यातला आहे, लोकांना अभिमान असणं साहजिक आहे.
नक्कीच खरं तर अमोल कोल्हे एक चांगला कलाकार आहे असं तुम्ही म्हणताय आणि त्याच कलाकाराने आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जरी कल्ला केला असला, जरी गोंधळ माजवला असला तरी कुठंतरी लोक कामाची पावती पाहत असतात आणि त्याच्या पाठीमागे लोक जात असतात. अमोल कोल्हेंच्या पाठीमागे आज आपल्याला प्रचंड गर्दी पाहायला मिळते, एकीकडे खासदार साहेबांच्या पाठीमागे आपल्याला प्रचंड गर्दी पाहायला मिळते, परंतु निवडणुका तोंडावर आहेत आणि जनता ही सुज्ञ असते, मतदार राजा हा हुशार असतो, तो जो घ्यायचा आहे तो योग्य निर्णय नक्कीच घेणार आहे. ह्या संपूर्ण लोकसभा निवडणुकीत असेल या विधानसभा निवडणुकीत असेल संपूर्ण आढावा आम्ही तुमच्यापर्यंत विघ्नहर टाइम्सच्या माध्यमातून पोहोचवण्याचा हितंभूत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे सगळे कार्यक्रम तुम्ही खरं तर आवडीने पाहत असता. तुम्ही संध्याकाळी विघ्नहर टाइम्सची बातमी येण्याची मोठ्या आतुरतेने वाट पाहत असता आणि म्हणूनच आम्हा सर्व मंडळींना बातमीदारीच्या क्षेत्रामध्ये किंवा विघ्नहर टाइम्स सोबत काम करताना एक मोठा आनंद तुमच्यामुळे होत असतो. खरं तर हे मी नक्कीच आवर्जून सांगेन. या संपूर्ण निवडणुकीचा आढावा रणसंग्राम लोकसभा निवडणुकीचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच आहोत. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये नवे नवे जुन्नर तालुक्यामध्ये राजकीय वातावरण बदलत चाललेलं आहे, काही अंशी ते तापत चाललेलं आहे आणि याचाच आढावा VIGHNAHAR TIMES थेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहे आमच्या विशेष कार्यक्रमातून लोकसभेचा रणसंग्राम. आपण पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES. धन्यवाद.
नमस्कार.